अनामप्रेम संस्थेत माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांचा वाढदिवस साजरा. अनामप्रेमच्या मुलांचे घेणार शैक्षणिक पालकत्व. संस्कारातून विद्यार्थी घडविले जातात आणि मुलांचे चांगले संस्कार नेहमी आपल्या आईवडिलांनंतर शिक्षक देत असतात. त्यामुळे समाजात गुरुजनांचं स्थान आजही मानाचं आहे. अपंग आणि दिव्यांग मुलांची त्यांच्या पालकांपेक्षाही जास्त काळजी गेल्या अनेक वर्षांपासून अनामप्रेम आणि संलग्न संस्था निस्वार्थ भावनेनं करत आहे, याचा अभिमान वाटतो. यावेळी मुलांची काळजी घेणाऱ्या शिक्षकांचा निस्वार्थ भाव पाहून मोठा अभिमान वाटतो. त्यामुळे यातील काही विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व घेऊन या निस्वार्थ समाजसेवेत छोटा वाटा उचलत असल्याचं माजी नगरसेवक बाळासाहेब बोराडे माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी मनोगतात सांगितलंय. माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांचा जन्मदिवस नगरसेवक बाळासाहेब बोराटे मित्रमंडळाच्या वतीनं अनामप्रेम संस्थेत साजरा करण्यात आला. यावेळी संसार उपयोगी वस्तू मंडळाच्या वतीनं देण्यात आल्या.
कारण बोराटे साहेबांचा दरारा आणि त्यांचं कर्तृत्व एवढं आहे नगरमध्ये की त्यांच्या शब्दाला एक अ, सगळीकडं मान आहे. आता आमचे एक अ, ह्या हॉस्टेलचे एक दोन तीन खूप गंभीर प्रश्न होते, जे बोराटे साहेबांकडे मी, मराठे मॅडम, अमृत आम्ही घेऊन गेलो होतो. तर बोराडे साहेब बोराटे साहेबांनी केवळ फोनवरच ते सगळे प्रश्न आमचे सॉल्व्ह करून दिले. आणि आमचा इथं जो प्रॉब्लेम होता की इथं नालीचा प्रॉब्लेम होता, रस्त्याचा प्रॉब्लेम होता, जे काही दोन चार प्रॉब्लेम होते, त्यानंतर आमच्या हॉस्टेलचा प्रॉब्लेम होता, तो त्यांनी चुटकीसरशी आपला सॉल्व्ह करून दिला. त्याबद्दल बोराटे साहेबांचा आपण आधी टाळ्यांच्या गजरात त्यांचा हार्दिक अभिनंदन. आणि इथून पुढे बोराटे साहेबांचं आपल्याला असंच सहकार्य मिळत राहील. अं, त्यांनी आता आपल्याला ग्वाही पण दिलेली आहे की आपल्या एक दोन तीन मुलांचं शैक्षणिक पालकत्व ते घेणार आहेत. त्याबद्दल मी तुम त्या- आपल्या सर्वांतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी त्यांच्याबरोबर त्यांचा जो काही मित्रपरिवार, त्यांचे कुटुंबीय इथं वाढदिवस करण्यासाठी उपस्थित झाले, त्यांचेही आभार मानतो. बोराटे साहेबांचाच असा आदर्श सर्वांनी घ्यावा आणि अ, जे अ, समाजामध्ये जे घटक असे आहेत की ज्यांना मदतीची खरोखर गरज आहे, अशांनाच मदत करण्यात यावी. कारण आपण जे काम अ, दान करतो ते पण सत्पात्री असायला हवं. नाही तर आपण बघतो लोक मोठे मोठे भंडारे घालतात किंवा आता कित्येक ठिकाणी घालतात की जेणेकरून आपण पाहतो की तिथं जेवायला कोण येतं, तर आपल्यासारखे चांगले सर्वसामान्य लोक किंवा चांगले लोक जाऊन जेवून येतात. पण जिथं ज्या ठिकाणी ॲक्च्युली गरज आहे त्या ठिकाणी दान केलं तर ते अ, दान सत्पात्री पण होतं आणि ते आपल्याला नक्कीच आपल्या भविष्यात कामाला येतं. अ, बोराटे साहेबांची इथून पुढची राजकीय कारकीर्दसुद्धा अशी दैदिप्यमान होईल अशी मी आमच्या सगळ्या सर्वांतर्फे देवाजवळ प्रार्थना करतो आणि त्यांच्याबरोबर आणि ते आले त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.